आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
विकासामध्ये रत्नागिरीचा चेहरा मोहरा बदललेला आहे हे पाहून समाधान होत असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. तसेच कामेही तेवढीच दर्जेदार झाली पाहिजेत अशी अपेक्षाही व्यक्त केली आहे.
जी मीटिंग मुंबईला झाली, आढावा बैठक, त्यामध्ये देखील शेतकऱ्यांना जे आपण बियाणे देतो ते अतिशय उत्कृष्ट चांगल्या प्रतीचे असले पाहिजे आणि त्याची नोंद सगळ्यांनीच घ्यावी अधिकाऱ्यांनी, अशा प्रकारचं त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री स्वतः मी देखील सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे. खरं म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याचं काम आपण पाहिलं आणि जे काही 3 वर्षामध्ये या रत्नागिरीमध्ये जे प्रकल्प उभे राहिले, मग त्यामध्ये सगळेच आहेत, लोकाभिमुख विकास प्रकल्प आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, अनेक योजना आहेत. खरं म्हणजे मला माहीत नाही आहे, मला आठवतही नाही की किती निधी कोणाला दिलेला आहे. फक्त एवढंच आहे, निधी विकास कामांना वापरा एवढी माझी अट होती. आणि विकास कामं करताना दर्जा, कामाचा दर्जा अतिशय चांगला असला पाहिजे, क्वालिटी चांगली असली पाहिजे, वेळेमध्ये काम पूर्ण झालं पाहिजे, ही मात्र माफक अपेक्षा मी ठेवून सगळ्यांनाच निधी दिला. तर तो किती दिला आहे मला माहीत नाही, योगेशजी, आता योगेशजी म्हणतात 3500 कोटीने, तुम्हाला तर म्हणजे निधी पूर्वी निधी कशामध्ये जात होता मला माहीत नाही, परंतु माझ्या कारकिर्दीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या ज्या निधीचं वाटप झालं त्याची कामं आज महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. आणि खऱ्या अर्थाने एकीकडे लोकाभिमुख विकास प्रकल्प आपण राबवले आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना आपण राबवली. आपण लाडकी बहीण योजना, युवा प्रशिक्षण योजना, शेतकऱ्यांना सन्मान योजना, पीक विमा योजना, त्याचबरोबर लेक लाडकी लखपती योजना, ST मध्ये सवलत योजना, शेतकऱ्यांसाठी सन्मान योजना, मगाशी मी म्हटलं ज्येष्ठांची योजना, अनेक योजना राबवल्या. तेव्हा विरोधक म्हणायचे काय लाडकी बहीण योजना हे फक्त चुनावी जुमला आहे. पण मी त्यावेळेस लाडक्या बहिणींना माझ्या सांगितलं होतं, आम्ही जो शब्द दिला.
रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीमधून विविध ग्रामपंचायतींना देण्यात आलेल्या मोफत बियाणे आणि CNG गाड्यांचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, राज्यमंत्री योगेश कदम, आमदार किरण सामंत आदींच्या उपस्थितीत पार पडला.
नाचणे ग्रामपंचायत, सागवे ग्रामपंचायत, कडवई, खेर्डी, पाटपन्हाळे, जारगाव आणि हर्डे.
या योजनेचा लाभ वितरित करतोय. यामध्ये नाचणे ग्रामपंचायत, सागवे ग्रामपंचायत, कडवई ग्रामपंचायत, खेरडी, पाटपन्हाळे, जालगाव आणि यावरती यावं. सर्वांना एकत्रित.
नियोजनमधून ग्रामपंचायतींना 80 CNG गाड्या देणारा रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्रात पहिला असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केले.
आणि त्याच्या पुढच्या वर्षी योगेश दादा तुमच्या मतदारसंघामध्ये देखील 8 कोटी रुपये द्यायचा निर्णय नियोजन मंडळातून आम्ही घेतलेला आहे. साहेब, तुम्हाला अपेक्षित असलेलं सगळं काम जिल्ह्याच्या पातळीवर प्रशासन देखील करत आहे. या सभागृहामध्ये CRP देखील आहे. साहेब, महाराष्ट्रातला हा रत्नागिरी जिल्हा आणि तुमच्या आशीर्वादानं काम केलं पालकमंत्री म्हणून रायगड जिल्हा, हे दोनच जिल्हे असे आहेत की ज्या जिल्ह्यामधल्या CRPना महाराष्ट्र शासनाच्या योजनेतनं नाही तर नियोजन मंडळातनं मोफत आम्ही मोबाईल दिलेला आहे आणि त्यांचा मोबाईल परत न घेण्याच्या अटीवर दिलेला आहे. म्हणून या योजना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा होतात आणि आता तुमच्या हस्ते ज्या 80 CNG गाड्या दिल्या जात आहेत हा देखील महाराष्ट्रातला पहिला प्रकल्प आहे. नियोजन मंडळातनं स्वच्छता राखण्यासाठी जो काही 5% 6% निधी असतो तो निधी फक्त ग्रामपंचायतीच्या पाखाड्यांसाठी, रस्त्यांसाठी आणि इमारतींसाठी देण्यापेक्षा आपल्या संपूर्ण परिसराची स्वच्छता राहिली पाहिजे या भावनेतनं 80 ज्या नागरी सुविधा असलेल्या ग्रामपंचायती आहेत, म्हणजे 3000 लोकवस्तीपेक्षा जास्त ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांच्यासाठी हा उपक्रम आपण सुरू केला आहे. आणि त्याच्यानंतरचा आपण साहेब जो उपक्रम आहे तो म्हणजे भात पीक आमच्याकडे मोठ्या पद्धतीने येतं, नाचणी पीक आमच्याकडे मोठ्या पद्धतीने येतं. ग्रामीण भागातल्या जनतेला मोफत बियाणं वाटपाचा कार्यक्रम हा देखील नियोजन मंडळातनं आता आम्ही केला, पण मागच्या वर्षी सिंधुरत्न योजनेतनं आम्ही केला होता. साहेब, सगळ्या शेतकऱ्यांच्या मार्फत रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं साहेब आपल्याला एक कळकळीची विनंती आहे की ज्या सिंधुरत्न योजनेनं तुमच्यामुळं अनेकांना वैयक्तिक लाभ मिळाले ते वैयक्तिक लाभ पुढे देखील चालू राहण्यासाठी ही सिंधुरत्न योजना ही कायमस्वरूपी चालू ठेवण्याची जबाबदारी साहेब आमचं नेतृत्व म्हणून तुम्ही स्वीकारली पाहिजे. आज इथे महिला भगिनी देखील आहेत. साहेब, आपण केरळला गेल्यानंतर हाऊसबोटची किमया बघतो, पण भविष्याच्या 2 वर्षानंतर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये किमान 15 ते 20 हाऊसबोट बचत गट चालवतील अशा पद्धतीची यंत्रणा आम्ही सुरू केली आणि त्याच्यातले 2 बचत गट माझ्या माहितीप्रमाणे इथं आलेले देखील आहेत. त्या हाऊसबोटीच्या एका सूटचं भाडं हे एका दिवसासाठी साहेब 15,000 रुपये आहे आणि तिथलं जेवण देखील कोकणी पद्धतीचं आहे, ते देखील महिला बचत गट करतात. साहेब, तुमच्या आशीर्वादानं राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर ST स्टँडचा प्रकल्प आम्ही महाराष्ट्रामध्ये हातामध्ये घेतला. ST स्टँडचे कॉम्पिटिशन झालं की ST stand चांगली कुठची आहे, तर पहिला नंबर कदाचित बारामतीचा आला असेल, दुसरा नंबर कदाचित धारावीचा आला असेल, पण तिसरा नंबर रत्नागिरीला मिळण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि तिथलं देखील कॅन्टीन जे आहे ते कॅन्टीन देखील महिला बचत गटाने चालवलं पाहिजे ही संकल्पना घेऊन ST स्टँडचं पहिलं कॅन्टीन महिला बचत गट चालवणारं महाराष्ट्रातलं पहिलं कॅन्टीन हे रत्नागिरी असणार आहे. त्याच्यामुळे साहेब बचत गटांना आपण ताकद दिली, CRPचे पगार तुम्ही साहेब दुप्पट केले, रिव्हॉल्विंग फंड 15,000चा तुम्ही साहेब 30,000 रुपये केला. उमेद मॉल ही संकल्पना तुमच्या कालावधी.
रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेश कदम, आमदार किरण सामंत यांच्यासह व्यासपीठावरील उपस्थितांचे स्वागत केले.
जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या वतीनं माननीय शिंदे साहेब.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.